नमस्कार मंडळी, दत्तात्रय भवर भुजल गुरुमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओ बनायचं कारण एक दोन तीन दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ बनवला होता एल रॉडवरती. मी एक जे नवीन एल रॉड बनवले होते आणि त्याच्यावरती थोडी टेक्निक मिक्स टेक्निक पद्धतीनं मी एक व्हिडिओ बनवला होता. आणि त्याच्यानंतर शेवटला मी एक जो सेंटर पॉईंट काढतो, म्हणजे जेव्हा आपण लाईनी मिळाल्यानंतर आपण ज्यावेळेस सेंटर पॉईंट काढतो ना, तर त्यावेळेस मी रॉड उलटे करून सेंटर पॉईंट काढला होता. तर मला अशी एक कमेंट आली होती त्याला का हा तर आमचीच टेक्निक आहे. तर कसं आहे माहिती आहे का, आता टेक्निक आता त्यांची आहे, तर ते त्यानं त्याचं नाव दिलं, त्याच्याबद्दल आपण त्यांना ते ॲक्सेप्ट नाही करू शकत, हस्तक्षेप नाही घेऊ शकत. पण कसं आहे, टेक्निक अशा खूप टेक्निक आहे. तर मी जे दोन हजार पंचवीसमध्ये जी माझी टेक्निक वापरली होती नारळावरती वरती पाणी शोधण्याची, तर ती टेक्निक जवळपास मला ऐंशी टक्के रिझल्ट मिळालेला आहे. आणि मी जे फेल गेलो वीस टक्के, तर मी एकाच पद्धतीने पाणी पाहिलं म्हणून माझे वीस टक्के पॉईंट फेल गेले आणि ऐंशी टक्के ते पंच्याऐंशी टक्के जवळपास माझे पॉईंट सक्सेस झाले. तर मी जी टेक्निक वापरली तर मी तुम्हाला ती नारळाच्या साहाय्याने दाखवतो आणि नंतर आपण एल रॉडच्या साहाय्याने पण ती खात्री करून घेऊ. कारण एकानं जर चेक केला तर कधी कधी माणसाचं फेल होण्याचा चान्स जास्त असते. त्याच्याकरता दोन पद्धतीनं मी तुम्हाला पॉईंट काढून दाखवणार आहे. तर म्हणजे हे मी तुम्हाला मागं एक व्हिडिओ दाख टाकला होता की हे आपलं ब्रह्मास्त्र आहे. तर हे ब्रह्मास्त्र आहे ना, याला कोणी चॅलेंज नाही करू शकत आणि याला कोणी आपलं नाव देऊ नाही शकत. कारण हे शिवाजी काळाच्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून ही परंपरा चालत आलेली, म्हणजे हे हजार दोन हजार वर्षापूर्वीची परंपरा आहे. तर मी तुम्हाला ही आता टेक्निक कोणाची मला काही सांगता येणार नाही, पण ही टेक्निक मी यूज करून बघितलेली, पण हिचा रिझल्ट हा खूप एकदम जबरदस्त आहे. तर पॉईंट तुम्हाला सांगतो, आता सेंटर पॉईंट काढणं म्हणजे बऱ्याचशा जणाला खूप अवघड वाटतं, पण मी तुम्हाला या अशी पद्धत दाखवणार आहे. सेंटर पॉईंट आहे ना, अशी मी तुम्हाला एक पंधरा ते वीस सेकंदामध्ये तुम्हाला सेंटर पॉईंट काढून दाखवू शकतो. पण मग कसं असतं, आधी आपल्याला कुठं पॉईंट बसतो हे खात्री करणं असतं आणि डायरेक्ट तिथं जाऊन कसं मी पॉईंट काढतो तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर फक्त तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, आवडला तर आताच लाईक करून द्या, मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर नाही आवडला तर मग शेवटला पूर्ण बघितलं का लाईक करीना. तर मित्रांनो बघा, हे जवळपास दोन अडीच एकरचं क्षेत्र आहे. तर काय माहिती आहे का, आता दोन अडीच एकर क्षेत्र आहे तर नारळ हे कमीत कमी एक एकरपर्यंत ठीक आहे सुरुवातीला पॉईंट काढणं. अर्धा पॉईंट आपण अर्धा तिकडे बी जाऊन काढू शकतो, पण मी तुम्हाला इकडं एक दीड एकरामध्ये डायरेक्ट कसा पॉईंट काढता येतो ते मी ते दाखवतो. बघा काय करायचं मित्रांनो माहिती आहे का, दिशा बी खूप महत्त्वाची असते. आता मी थोडं आज व्हिडिओ काढताना म्हणजे थोडं रॉंग जागेवर उभं राहिलेलो आहे. तर हे जी आपली पूर्व पश्चिम दक्षिण दक्षिण आणि पश्चिमच्या कॉर्नरला त्या कॉर्नरवरून उभा राहून व्हिडिओ काढावा लागतो, म्हणजे व्हिडिओ काढावा लागतो म्हणजे तिथून पॉईंट काढावा लागतो. पण तरी मी तुम्हाला इथून पॉईंट काढून दाखवतो नेमकं. तर मी तुम्हाला पॉईंट दाखवायला सुरुवात करतो. तर काय करायचं मित्रांनो माहिती आहे का, आता ही हे बरेच जण म्हणते ही तर ही तर माहिती आम्हाला पहिले पण होती, पण माहिती जरी होती पण सेंटर पॉईंट मी कसा काढतो हे कोणाला नव्हतं माहिती आतापर्यंत. मी तुम्हाला दाखवतो. जरी जरी तुम्हाला ही पद्धत माहीत असेल, पॉईंट कुठं निघतो ही तर माहिती आहे पद्धत, पण डायरेक्ट नारळावरच सेंटर पॉईंट कसा काढतो मी तुम्हाला ह्या व्हिडिओत दाखवतो. बघा काय करायचं मित्रांनो माहिती आहे का, हे बघा असा हात पकडायचा, असा हात पकडायचा आणि आपली नजर तिकडे ठेवायची. आणि आता मला त्या लगे डायरेक्ट ते जे पूर्ण क्षेत्र आहे का तिथून पॉईंट चेक करायचा आहे. तर मी काय करणार माहिती आहे का, हात असा वरती करणार अगोदर आणि असा खाली खाली घेणार. असा माझा हात आला समजा तिथं मला समजलं आता आपली हद्द इथून आहे, तर मी काय करणार त्या हद्दीपर्यंत माझी नजर ठेवणार आणि माझा हात तिथं ठेवणार. आणि काय करणार माहिती आहे का, असा हात बिंगवणार. जसा हात बिंगवतो मी तर तशी माझी नजर आहे ना हाताच्या दिशेकडं आणि जिकडं नजर आहे का तिकडंच असते. बघा आता माझा हात वर असल्यामुळं मला पॉईंट मिळालेला नाही. मी काय करणार, थोडा हात खाली घेणार आणि परत उजू काय करणार रिटर्न असं बिंगणार. इथं जवळपास इथं कुठंच पॉईंट नाही मित्रांनो. आपण काय करू आता तिकडं जाऊ, माझा तिकडे एक पॉईंट आहे ऑलरेडी काढलेला पहिले, तिथं काम करीन आपलं आहे, कारण इथं पॉईंट काढणं थोडं अवघड आहे. म्हणजे इथं पॉईंट नाही म्हणून इथं पॉईंट निघून लागला. मी ते एकदा ट्राय करतो.
जवळपास हे अडीच एकरचं इथं कुठंच पॉईंट नाही, हे दुसऱ्याचं क्षेत्र आहे मित्रांनो, आपलं क्षेत्र पलीकडे आहे. पण म्हणलं आपण व्हिडिओ बी काढू आणि इथं एक नवीन पण पॉईंट काढू, पण इथं नवीन पॉईंट निघत नाही आहे आणि नाही पण आहे. इथं सिंगल सिंगल लाईन बी असले तर सिंगल लाईनवरती हा हे जे आपण जी टेक्निक वापरतो ही टेक्निक इथं अशा ठिकाणी काम करीत नाही. जिथं क्रॉसिंग होती फक्त तेच त्याच ठिकाणी फक्त हे जी टेक्निक आहे ही टेक्निक फक्त क्रॉसिंगवरतीच काम करते, सिंगल लाईनवर काम करीत नाही. जरा अशा टायमाला जर ह्या वावरात मी पॉईंट नाही म्हणलो ही मी माय मूर्खासारखी गोष्ट होईल. तर इथं मी सिंगल लाईनवर सुद्धा पॉईंट काढून देऊ शकतो, पण आपल्याला सिंगल लाईनवर पॉईंट काढायचा नाही, आपल्याला डबल लाईनवरच पॉईंट काढायचा आहे. हे बघा आता आपला पॉईंट त्या दिशेने निघणार आहे. आता माझी नजर मला माहिती आहे माझी नजर कुठं आहे आणि ते पॉईंट कुठं निघणार आहे, मला इथून समजतं नेमकं माझा पॉईंट कुठं निघणार आहे. आता ही झाली टेक्निक, पॉईंट माझा तिकडे निघणार आहे. मी आता डायरेक्ट पॉईंटवर जाऊन दाखवतो तुम्हाला, डायरेक्ट सेंटर पॉईंट दाखवतो. सेंटर पॉईंट काढणं म्हणजे काही एवढी गोष्ट एवढी अवघड नाही. आता मी पॉईंटच्या जवळ आलो थोडं, एक दहा ते पंधरा फूट अंतरावरून पॉईंटचे आहे. आता मी एकदम पॉईंट जवळ जवळ आलेलो आहे.
हे बघा मित्रांनो, मी डायरेक्ट तुम्हाला सांगतो ना, इथं आलेलो आहे. इथं आलेलो आहे म्हणजे डायरेक्ट सेंटर पॉईंटवर आलेलो आहे मी. इथं इथं डायरेक्ट सेंटर पॉईंट, तुम्ही डायरेक्ट इथं कटर लावू शकता. मी सांगतो, चॅलेंजवर सांगतो, ऐंशी टक्के रिझल्ट काढलेला मी ह्या गोष्टीवरती. इथं सेंटर पॉईंट निघतो. आता हे झालं डायरेक्ट सेंटर पॉईंट काढायचं. तुम्हाला सांगतो, आता सेंटर पॉईंट काढलेला आहे ना, तर आता याला गोल राऊंड मारायचा. गोल राऊंड मारल्यानंतर इथं तुम्हाला सांगतो शंभर टक्के पाण्याच्या लाईनच मिळायला पाहिजे. हे बघा, आता ही लाईन अशी इथं भेटली म्हणजे सेंटर पॉईंट निघतो, तिकडं इथं सेंटर पॉईंट निघतो, म्हणजे इथून ही लाईन अशी एक, ही दुसरी लाईन मित्रांनो आपल्या सेंटर पॉईंटची, ही तिसरी तिसरी लाईन मित्रांनो आपल्या पॉईंटची, ही आपली म्हणजे पहिली लाईन. परत तीन लाईन आणि पहिली लाईन. आता तुम्हाला सांगतो मी डायरेक्ट पॉईंटवर कसं जायचं. नारळाची हालचाल लक्षात ठेवा बघ मित्रांनो. बघा मी थोडं जर पुढे गेलो ना तर नारळ माग ते करतं आपल्याला. बा नारळ हातावर पहा कसं आहे, मग मी लाईनवर सध्याला. याच्यावर लक्षात का आपण लाईनच्या बाहेर गेलो तो नारळ खाली होतं, उजूक लाईनवर आलो की नारळ उभा राहतं. हे बा इकडं आलो की मी नारळ खाली होतं, नारळ उभा राहतं. मग असंच आपण काय करायचं, असं नारळ घेऊन परत लाईनवर जायचं आणि पॉईंट जवळ आला का नारळ काय करतं माहिती आहे का, नारळ असं करतं बघा, पाहिलं नारळाची स्पीड काय होती, जर पॉईंटवर आलो का लगेच अशी स्पीड होऊन जाते. ही झाली मित्रांनो आपली नारळावरती पाणी पाहायची पद्धत आणि सेंटर पॉईंट अर्जंट काढायची पद्धत. कधी याला L road लागत नाही का दगड लागत नाही का लिंबाची काडी लागत नाही का काही लागत नाही, तुम्ही फक्त शंभ फक्त एकाच नारळावरतीच पॉईंट काढू शकता. आणि आतापर्यंत काढलेले पण आहे, सक्सेस पण झालेले आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण अजून अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.